Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव वाढोणा बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध वाटप विभागाला आग, महत्त्वाचे रेकॉर्ड जळून खाक. प्राथमिक आरोग्य केंद्र वाढोणा बाजार येथील औषध वाटप विभागात दिनांक 23 जून रोजी रात्री सुमारे 9:30च्या सुमारास अचानक लागलेल्या आगीत विभागातील अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे व रेकॉर्ड जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. ही माहिती रात्रपाळीतील सेवा बजावणाऱ्या ANM Shrimati Yashoda आडे यांनी तातडीने फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांना दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी ड्युटीवर आलेल्या कर्मचाऱ्यांनी ही घटना प्रत्यक्ष पाहून ती नोंदविली. त्यामुळे औषध वाटपाशी संबंधित सर्व रेकॉर्ड पूर्णतः जळून गेले होते, ज्यामुळे प्रशासनिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. विशेष म्हणजे यावेळी प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वला बरबटकर या कार्यालयात उपस्थित असूनही त्यांनी कोणतीही तातडीची कारवाई न करता थेट यवतमाळकडे प्रयाण केल्याचा आरोप कर्मचारी वर्गाने केलाय. त्यांच्या या दुर्लक्षामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. यावेळी मेश्राम परिचर हे रात्रपाळीच्या ड्युटीवर होते. स्थानिक कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ते अनेक वेळा ड्युटीवर नसतात. त्यामुळे या प्रकरणात जबाबदार कोण, मेश्राम की प्रभारी वैद्यकीय अधिकारी, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. ही घटना सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून कार्यालयीन कामकाज व सेवा वितरणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन सुरक्षेकरिता व भविष्यात अशा घटना टाळण्याकरिता संबंधित प्रशासनाकडे लिखित स्वरूपात तक्रार दाखल करून या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.